मिणचे पंचक्रोशीचे जागृत देवस्थान तीन थळी पांढर, श्री बसुदेव, श्री लोंडवीर व श्री रामलिंग जय जयकार करत चांगभलच्या गजरात नवरात्र उत्सव होतोय साजरा. कोल्हापूर जिल्ह्यामधील भुदरगड तालुक्यातील लोटेवाडी, अप्पाचीवाडी, मिणचे बुद्रुक, बोंगाडेवाडी, मोरस्करवाडी, बसुदेव धनगरवाडा, पंडिवरे व नवरसवाडी या मिणचे पंचक्रोशीतील गावगाड्यातील आराध्य दैवत नवसाला पावणारे जागृत देवस्थान म्हणजेच श्री बसुदेव, श्री लोंडवीर, श्री रामलिंग व श्री ईश्वर ही आहेत.
मी बालज्ञानी मिटके लोटेवाडीचा बोलतो आहे. आमचा पाच थळी पांढरा आहे, तिच्यामध्ये आम्हाला नवरात्र वर्षाला बसावं लागतं आहे. हे नवसा असते, ज्याला जो पावतो, जो नवास करतो त्याच माणसाला तो पावतो आणि त्या ठिकाणी येऊन तो माणूस बोलले 2 वर्षे 5 वर्षे असे नवरात्र बसायचे आमचे देवाशी हे आहे. पण ज्याने केलं आता पण आम्हाला तरी अनुभव आहे की आम्हाला काही कमी करू देत नाही देव. ज्यांनी नवरात्र बसले, कोणी नवाज बाहेरचा माणूस केला, कोल्हापूरहून बाहेर लांबली माणसं येतात ह्या आमच्या देवाच्या कार्यालयासाठी. आणि एवढे दिवस आमचा लोंढेवीर बसुदेव पाच थळी देव आमचा आहे, त्याच्यामुळे आमच्या इकडे प्रसिद्ध हा देव.
या पंचक्रोशीत दरवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. निसर्ग सौंदर्याने नटलेला हा परिसर सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या डोंगरदऱ्यातील लोकांशी मातीशी जुळवून घेत आहे. येथील तीन थळी पांढर असलेली ही देवस्थाने पूर्वीपासून जागृत असल्याची जाणीव पावलोपावली होत राहते. नवरात्र उत्सवात भावभक्तीचा जागर होतो. महिला उकाने पारंपरिक गाणी गातात, लहान मुली फुगडी घालतात. पाच वाड्यातील भजनी मंडळांची भजने, शाहिरी गाण्याचे कार्यक्रम होतात. चाकरमानी शारदीय नवरात्र उत्सवात गावी येतात. 9 दिवस येथे जागर होतो. महिला पुरुष मोठ्या भक्तिभावाने गुण्या गोविंदाने मंदिरात 9 दिवस वास्तव्यास असतात. त्यामुळे भक्तीची मांदियाळी पाहण्यास मिळते. मंदिरातील गर्दी बघून पांढर फुलत असल्याची जाणीव होते. श्री बसुदेवाच्या नावानं चांगभलं, श्री लोंडोबाच्या नावानं चांगभलचा जागर भाविक करत असतात.
सुदेव लोंडवीर आमच्या या ज्या काय पाच गावचं हे वतनदार कुलदैवत आहे लोंडवीर, त्यांचा आज घटस्थापना झालेली आहे. ती घटस्थापना म्हणजे मिणचे बुद्रुकचे आम्ही गुरव सुनील गुरव पुजारी इथून मागं इथून पुढं आम्ही देखभाल इथली करतो. त्याच्यामुळं हे 9 दिवस नवचंडीचं आम्ही इथं देवाची सेवा चाकरी करायसाठी आम्ही हजर आहे.
आपले हे तीन तीन थळी पांढर आपले आहे.
एक एक मिनिट पहिलं सांग.
तीन थळी पांढर आपले आहे. ही तीन थळी पांढर वसुदेव, लोंडवीर, रामलिंग, केदारलिंग, ज्योतिर्लिंग, थळ पांढर, इटलाई, म्हसोबा, महादेव, ईश्वर, सदानंद, हे असं आपलं कुलदैवत आहे. ते सगळे गाव पांढर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadri Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.